नमस्कार, मी प्रीती. Awaaz India Marathi आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. राष्ट्रवादीचे नेते माणिकराव कोकाटे यांना उच्च न्यायालयाने मोठा दिलासा दिलाय. माणिकराव कोकाटेंच्या शिक्षेला न्यायालयाने स्थगिती दिली आहे. तसेच या याचिकेवरील सुनावणी पूर्ण होईपर्यंत माणिकराव कोकाटेंना एक लाखाच्या जातमुचलक्यावर जामीन मंजूर करण्यात आलाय. माणिकराव कोकाटेंना दोन वर्षाची शिक्षा असल्याने त्यांच्या शिक्षेला स्थगिती देण्यात आल्याचं कोर्टाने म्हटलंय. त्यामुळे तुर्तास तरी माणिकराव कोकाटे यांची अटक आता टळली आहे. नाशिकमधील सदनिका प्रकरणात कोकाटे यांना दोन वर्षाची शिक्षा सुनावण्यात आली होती. त्यानंतर या प्रकरणात नाशिक सत्र न्यायालयाने अटक वॉरंट जारी केलं होतं. त्यांच्या याचिकेवर न्या आर एन लड्डा यांच्या एकलपीठासमोर सुनावणी पार पडली. बनावट कागदपत्रांच्या आधारे शासकीय सदनिकांचा लाभ घेतल्याप्रकरणी अडचणीत आलेले माणिकराव कोकाटे यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला आहे. नाशिकच्या सदनिका घोटाळा प्रकरणात दोषी ठरल्यानंतर मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागलेले राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि माजी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्या प्रकृतीबाबत महत्त्वाची माहिती समोर आली. उच्च रक्तदाबाचा त्रास वाढल्याने सध्या मुंबईतील लीलावती रुग्णालयात दाखल असलेल्या कोकाटे यांच्यावर आज अँजिओग्राफी करण्यात आली आहे. यावेळी रुग्णालयात त्यांची मुलगी सीमंतिनी कोकाटे आणि पत्नी सीमा कोकाटे उपस्थित होत्या. मुंबई महानगरपालिकेच्या दोनशे सत्तावीस वॉर्डांपैकी दीडशे जागांवर महायुतीत एकमत असल्याचं जाहीर केलं असलं तरी उर्वरित सत्याहत्तर जागांवर चर्चा अंतिम टप्प्यात आहे. या चर्चेत शिवसेना काही वॉर्डवर स्वतंत्रपणे लढण्याचा विचार करते, कारण भाजपकडून काही महत्त्वाच्या बालेकिल्ल्यांवर दावा केला आहे. शिवसेना नेत्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे दबाव टाकला आहे की काही वॉर्डवर तडजोड न करता स्वतंत्र लढवावी. इच्छुक उमेदवारांनी मुलाखतीमध्येही स्वतंत्र निवडणूक लढवण्याची इच्छा व्यक्त केली आहे. मुंबई भाजपचे अध्यक्ष अमित साटम यांनी सांगितलं की उर्वरित सत्याहत्तर जागांबाबत अंतिम निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे एकमताने घेतील. महायुती दोनशे सत्तावीस जागा लढवेल आणि दीडशे पेक्षा अधिक जागा जिंकून महापौर पदावर आपला उमेदवार बसवेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केलाय. साटम यांनी राष्ट्रवादी काँग्रेसबाबतही स्पष्ट केलं की गंभीर आरोप असलेल्या व्यक्तींशी कोणतेही संबंध ठेवले जाणार नाहीत. मुंबई बीएमसी निवडणुकीपूर्वी महाराष्ट्रातील राजकीय वातावरण तापत आहे. शिवसेना उबाठा आणि मनसेमध्ये जागा वाटपाचा वाद अधिक तीव्र झालाय. मनसेने माहीम, विक्रोळी आणि शिवडी यांसारख्या शिवसेना उबाठा आमदारांच्या ताब्यात असलेल्या जागांवर दावा केला आहे, तर शिवसेना उबाठा या जागा सोडण्यास नकार देत आहे.
गेल्या महिनाभरापासून दोन्ही पक्षांच्या नेत्यांमध्ये जागा वाटपावर चर्चा सुरू आहे. शिवसेना उबाठा नेत्यांनी म्हटलंय की मनसेने त्यांच्या आमदार असलेल्या मतदारसंघातील जागा मागितल्या तर त्यावर कोणतीही चर्चा होणार नाही. यामुळे मनसे नाराज झाले असून जागा वाटपाबाबत कोणताही तोडगा अद्याप निघाला नाही. वाटाघाटींसाठी शिवसेनाकडून अनिल परब, वरुण सरदेसाई आणि सूरज चव्हाण तर मनसेकडून बाळा नांदगावकर आणि नितीन सरदेसाई चर्चा करतायत. या अनिर्णित परिस्थितीत ठाकरे बंधू उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे थेट बैठकीत वादग्रस्त जागांवर चर्चा करून तोडगा काढण्याचा प्रयत्न करू शकतात. महापालिका निवडणुकांसाठी निवडणूक आयोगाने कार्यक्रम जाहीर केला असून अनेक वर्षांनी ही निवडणूक होत असल्यामुळे राजकीय वातावरण उत्साही आहे. मुंबईत भाजप आणि शिवसेना शिंदे गट युतीत निवडणूक लढवणार आहेत, तर दुसरीकडे महाविकास आघाडीच्या गटातून मोठी बातमी म्हणजे राष्ट्रवादी शरद पवार गट, शिवसेना ठाकरे गट आणि मनसे यांची युती होणार असल्याची माहिती मिळते. यामुळे महायुतीसमोर मोठे आव्हान निर्माण होण्याची शक्यता आहे. शिवसेना ठाकरे गटाने राष्ट्रवादीला त्यांच्या कोट्यातून जागा देण्याची तयारी दर्शवली आहे. यावेळी प्रथमच शिवसेना ठाकरे गट आणि मनसे युतीत सहभागी होऊन मुंबई महापालिका निवडणुकीत एक नवा प्रयोग पाहायला मिळण्याची शक्यता आहे. ठाणे विभागातील महत्त्वाच्या महापालिकात मनसे आणि शिवसेना ठाकरे गटात जवळपास जागा वाटप पूर्ण झालंय. ठाणे महापालिकेत नव्वद टक्के, मीरा भाईंदर पंच्याण्णव टक्के, वसई विरार नव्वद टक्के आणि कल्याण डोंबिवलीत पंच्याऐंशी टक्के जागा निश्चित झाल्याची माहिती आहे. उर्वरित काही जागांवर चर्चा येत्या काही दिवसात निघण्याची शक्यता आहे. दरम्यान सत्ताधारी महायुतीत शिवसेना भाजप जागा वाटपावरून मतभेद, नाराजी आणि धुसफूस सुरू असताना ठाकरे बंधूंनी गुप्त बैठकी आणि समन्वयाद्वारे या महत्त्वाच्या महापालिकांतील जागा वाटप निश्चित करून निर्णायक टप्प्यात पोहोचले आहे. साताऱ्यातील महाबळेश्वर परिसरातील सावरी गावात काही दिवसांपूर्वी एकशे पंचेचाळीस कोटींचा ड्रग्जचा साठा जप्त झाला होता. या प्रकरणात ठाकरे गटाच्या नेता सुषमा अंधारे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे बंधू प्रकाश शिंदे यांची मालकी असल्याचा आरोप केला होता. यावर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पोलिसांच्या कार्याची प्रशंसा केली आणि एकनाथ शिंदे यांचा बचाव केला. फडणवीस म्हणाले की विरोधक जाणीवपूर्वक एकनाथ शिंदे यांचं नाव जोडण्याचा प्रयत्न करतात, परंतु आतापर्यंत कोणताही पुरावा आढळलेला नाही. त्यांनी पोलीस दलाचे अभिनंदन केले आणि प्रकरणाची पूर्ण चौकशी सुरू असल्याचं सांगितलं. तसेच यावेळी फडणवीस यांनी माणिकराव कोकाटे यांच्या बाबतही भाष्य करत म्हटलंय, त्यांच्या मंत्रिपदाचा राजीनामा मंजूर झाला असून त्यांच्या खात्यांची जबाबदारी आता अजित पवार यांच्याकडे दिली गेली आहे. माजी काँग्रेस नेते प्रज्ञा सातव यांनी विकासाच्या ध्यासासाठी काँग्रेस सोडून भाजपमध्ये प्रवेश केलाय. त्यांनी काँग्रेसने दिलेल्या संधीबद्दल राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांचं कौतुक केलंय, पण आता त्यांच्या कामाचं लक्ष विकासावर आहे असं त्यांनी स्पष्ट केलंय. प्रज्ञा सातव यांनी हिंगोलीतील भाजप नेते मुटकुळे यांच्या कार्यालयाला भेट दिली आणि भाजप कार्यकर्त्यांच्या स्वागताबद्दल समाधान व्यक्त केलं. त्यांनी सांगितलं की शेतकऱ्यांच्या समस्या, सिंचन आणि कळंबोलीतील विकासाचा प्रकल्प पूर्ण करण्यासाठी ते भाजपमध्ये कार्य करतील.
पुण्यातील शरद मोहोळ खून प्रकरणात मोठा ट्विस्ट समोर आलाय. पाच जानेवारी दोन हजार चोवीस रोजी कोथरूडमधील सुतारदरा परिसरात भरदिवसा मोहोळवर गोळ्या घालून खून करण्यात आला होता. या प्रकरणातील कथित मुख्य सूत्रधार विठ्ठल शेलार याला पुणे पोलिसांनी पनवेल येथून अटक केली होती. तथापि शेलारला अटक करताना पोलिसांनी चोवीस तासांच्या आत न्यायालयासमोर हजर न केलं, तसंच अटक करण्याची कारणेही दिली नव्हती. या बेकायदेशीर अटकेविरुद्ध शेलारने मुंबई उच्च न्यायालय हेबियस कॉर्पस रिट दाखल केली होती. न्यायालयाने या याचिकेला मान्यता देत शेलारची अटक बेकायदेशीर ठरवली आणि तातडीने मुक्त करण्याचे आदेश दिले. या निर्णयामुळे पुणे पोलिसांच्या तपासाला मोठा धक्का बसला असून प्रकरणातील पुढील कारवाईवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं आहे. मीरा भाईंदरमधील दाट लोकवस्ती असलेल्या इमारतीमध्ये एक बिबट्या शिरला होता, ज्यामुळे परिसरात सकाळी भयाचं वातावरण पसरलं. या बिबट्याच्या हल्ल्यात सात जण जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. घटना लक्षात येताच वन विभाग आणि पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. अनेक तासांच्या अथक प्रयत्नानंतर बिबट्याला डाट मारून बेशुद्ध करून जाळ्यात पकडण्यात आलं. स्थानिक आमदार प्रताप सरनाईक यांनी जखमींवर उपचार करण्याची जबाबदारी घेतली आहे. पकडलेल्या बिबट्याला नंतर बोरिवली राष्ट्रीय उद्यानात सोडले जाणार आहे. तसेच बिबट्या मानव वस्तीमध्ये कसा आला याचा तपास केला जाणार आहे. टी ट्वेंटी वर्ल्ड कप दोन हजार सव्वीस आणि न्यूझीलंड विरुद्धच्या मालिकेसाठी भारतीय संघाची निवड वीस डिसेंबर रोजी करण्यात येणार आहे. ही निवड प्रक्रिया मुंबईतील बीसीसीआय मुख्यालयात पार पडणार आहे. निवडीनंतर टी ट्वेंटी कर्णधार सूर्यकुमार यादव आणि मुख्य निवड समितीचे अध्यक्ष अजित आगरकर संयुक्त पत्रकार परिषद घेऊन संघाबाबत सविस्तर माहिती देतील. वर्ल्ड कपच्या दृष्टिकोनातून संघ निवडीसाठी अनेक महत्त्वाचे प्रश्न उपस्थित आहेत. कर्णधार सूर्यकुमार यादव आणि उपकर्णधार शुभमन गिल यांच्या फॉर्मबाबत चर्चांचा उधाण आहे. यशस्वी जयस्वालला संघात संधी मिळेल की नाही हा मोठा प्रश्न आहे. तसेच विकेटकीपरच्या भूमिकेसाठी संजू सॅमसन आणि जितेश शर्मा यापैकी कोणाला संधी मिळेल किंवा ईशान किशन व ऋषभ पंत यांच्या संघात पुनरागमन होईल की नाही याकडे क्रिकेट रसिकांचं लक्ष लागलं आहे. तुर्तास वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. नवनवीन बातम्या बघण्यासाठी पाहत राहा Awaaz India Marathi.